नमस्कार, मी भारती जितेंद्र गिरटकर. दिवाळी म्हणजेच सत्याचा विजय, आनंदी मंगलमय दीप उत्सवाचा सण. या दिवाळी सणानिमित्त माझ्या उमरेड शहरातील सर्व कष्टकरी, शेतकरी, होतकरू, मजूर व सर्व महिला भगिनी व युवक बांधवांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते. आपली दिवाळी भरभराटीची, आनंदाची व सुखमयी साजरी व्हावी हीच सदिच्छा.
घर बनाना हो, ऑफिस बनवाना हो या फिर किसी भी तरह का कोई भी कंस्ट्रक्शन करवाना हो, सबसे पहले जिन चीजों की जरूरत पड़ती है वो है कंस्ट्रक्शन मटेरियल्स यानी बिल्डिंग मटेरियल्स, जैसे कि रेत, बजरी, ईंट, सीमेंट और आयरन रॉड। अपनी मेहनत की कमाई से हर कोई अपना पक्का घर, फ्लैट, बिल्डिंग, ऑफिस बनाना चाहता है, अपना बिजनेस बढ़ाना चाहता है। इसीलिए छोटे शहर हो या मेट्रोपॉलिटन सिटी, कंस्ट्रक्शन मटेरियल्स की डिमांड हर कहीं रहती है। अगर इस बिजनेस को स्मॉल या मीडियम स्केल पे करना चाहते हैं तो रेत, बजरी, ईंट, सीमेंट और रॉड के साथ शुरुआत की जा सकती है।
कुछ ऐसा ही आयरन रॉड के साथ भी है। बाकी रेत, बजरी, ईंट और पत्थर के लिए भी आपको सही रेट पे सप्लायर ढूंढ निकालने होंगे, जिनसे कच्चा माल लेकर आप अपना प्रॉफिट निकाल सके। इसके अलावा भी आपको रेत, बजरी, ईंट और आयरन रॉड की क्वालिटी का पता होना चाहिए, ताकि कंस्ट्रक्शन के लिए सही क्वालिटी का माल आप अप्लाई करें, तभी आप दूसरे कस्टमर्स का भरोसा जीत पाएंगे।
नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. दीपावलीच्या चौथ्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या पर्वावर उमरेड बाजारामध्ये तौबा गर्दी, मूर्ती आणि फुलांनी सजले मार्केट. उमरेड शहरातील इतवारी मेन रोड मधील मुख्य बाजारपेठेत आज तौबा गर्दी दिसून आली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला फुलांनी, दिवनालींनी आणि अनेक लक्ष्मीपूजनाच्या शालेपयोगी वस्तूंनी मार्केट अक्षरशः सजले गेले होते. गृहस्थांची आणि खरेदी करणाऱ्यांच्या ग्राहकांची तौबा गर्दी यावेळी मुख्य मार्गाने भ्रमण करताना दिसून आली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनेक दुकाने थाटल्या गेली होती. आज लक्ष्मीपूजनाचा दिवस, त्यामुळे सोनारांच्या दुकानात सुद्धा दागिने घेण्यासाठी तौबा गर्दी दिसून आली होती. ग्राहकांची अक्षरशः किराणा दुकानांमध्ये अनेक खरेदी करण्यासाठी दुकानांच्या बाहेर तौबा गर्दी नागरिकांनी केली होती. खरेदी करण्यासाठी आलेल्या अनेक नागरिकांना, ग्राहकांना मनस्ताप या रस्त्याने जाताना सहन करावा लागला. आपण पाहत होते GI NEWS. आपल्या सभोवताल एखादी घटना किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. GI NEWS चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.